नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे एकशे पाच प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज क्वालिटी कांद्याला एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.